मित्रांनो, गौरी पूजन आज श्रद्धाने गौरी घेतल्यात आणि कॉल पडला.
कोंबडी कशी बसलो होतो आता
कवाच्यानं बसलो ना ते चिंबूर आत गेले हा असा मोठा असं वर उडी मारून पाच नाही गेला कवाच्या कुत्र्यानं अडवून ठेवले पिळात बसत.
बेडा खाल्लं या पण नाग आहे.
म्हणजे नागच आहे.
हा नाग आहे असा लांब नाही त्याला साळ नाही रात काल दुपारी येत नाही, महिना झाला इथनं जायना झालं, महिना झाला सारखं इथंच बसत.
काय झालंय साहेब, आठ दहा महिना झाला हलना झालं, इथंच राहतंय.
फोन करशील का नाही बघितलं?
पण आम्हाला कधी तर दिसायचं असं जाईल
हां
अहो सारखं येत आहे.
म्हणून आम्ही पण शांत बसलो होतो.
काल दुपारी येत नाही गेला. आता कवाजन कुत्र्यानं अडवून ठेवते बिळात होता. आता कवाजन वळवळा कर लवकर या सांग मग त्यात असा वाल वर वाल मारत आत पुढे गेला.
चल, वाला मारून गेला.
कोंबडी काय झालं तिथं? कोंबडी काय झालं तिथं?
काय माहिती पडले का काय बसले.
कशी पडली?
कोंबडी उन्हाचा आनंद घ्यायला
जिवंत आहे.
जिवंत आहे. हॅलो बघ, आ काय याला लाज वाटते का नाही? उठ की म्हणाव. चला, कुत्र्याने ह्याच धरला आता रोखून ना.
कुठे कुठे गेलाय?
कुठलं गेलाय आम्हाला दाखवा. त्या हॉलात गेलंय का? हायला गावणं मुश्किल आहे. इकडे गे कशात गेलं हे बघायला पाहिजे. हा
बेडा खाल्ले काय ते
श्रद्धा, वर्ण याचा तिकंड वर्ण नाही, इकडे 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 माय मागणं हळूच ये, हल नको, सावकाश ये. हा घाल हात पट्टा दिसेन घुस. सावकाश सावकाश, लय हलवू नको. धर घाला, पर्याय नाही. धर ग श्रद्धा, वेळ लावू नको, जातोय. हा घे पलीकडे. हा कुठला नाग असतोय बोंबलं धामान उतन हाड किती कुत्र धरा. सो इकडे इकडे बाई कुत्र धर. ए मारू नको, मारू नको, त्याला लागेल, त्याला लागेल. ते को सापा येईल ना.
दिसते की जरा हो?
ठीक घ्या, विषारी नव्हे हो, धामण आहे. ठीक आहे ठीक आहे. हा ताकद बाज आहे निब्बारण. जरा वळ.
वैरण आहे.
हा चल त्याला मैदानात घेऊन चल, त्या धनाजी अण्णाकडे दे नेऊ. बिनकामाचा डोस केला ताप करतय धनाजी अण्णा पण नाग आहे म्हणतय. चला कुत्र धरा, कुत्र धरा हातात. चला श्रद्धा, मारू नका त्याला. हा वर घे, चल तिकडे मैदानात चल, येत्या वडत चल. लांबडा आता काय करतेस तुझ्या. चल तिकडे. साळलं दिवशी गेलं धनाजी अण्णा, साळलं दिवशी गेलं. आलो चल. पोत काय करला याला घालवून राव, चांगला सोन्यासारखा साप. काय घरातली भेटे तीन काय.
बिंडकुळी खाल्ले त्यामुळे त्याला पळायला.
शो भैया साप सगळ्यात एक नंबर. इकडे इकडं धर घे, ते ते जातात भैया लावा. आपल्याला कळलं पाहिजे धनाजांना नाग आहे म्हणून सांगितलं.
आईला सांगत होतो आम्ही असणार एवढे दिवस थांबत्या म्हणल्यावर या बाबा तिकडे.
हाडके
ओके इकडे जपले माझे.
हा ड्युटी संपल्या माझी. धनाजांना धामण साप आहे.
नाही, मी आईला म्हणलो होतं पण मला शिफ्टी
आईला गंडवची लागा नाही, आई भीत्या माहित होत.
आता काय करणार?
हा
काय हो? ते कसं असं फिरतंय काय ना? दुखून दुखून मला
उंदरं खात होतो, पुन्हा नाग येऊन दे बसा वरडत म्हणून तिकडं.
मग वाईट मग
आणि कुत्रं बी आजीसारखंच आहे निबार.
सांगितलं घेऊन जावा म्हणून.
खाऊ
सांगितलंय सांगितलंय आई, काय अडचण नाही,
काका तिकडे कुठं ना नाही तिकडे लांब नेणार
जाऊन तिकडं लांब नेतो.
सोन्या सर की मागे खोडो सर मागे. अहो साहेब त्याचं का नाही पंधरा दिवस कुठून रोज संध्याकाळ दिवसा बघतोय त्याला बो- आता बोलाही ना झालं या.
अहो महिना झाला महिना झाला.
अ बघा तुमच्या घरापाशीच बेडकं येऊन थांबतेत. ते बेडूक खाण्यासाठी धामण येत होतं, धामण साप होता.
अहो मला खाऊन जाईल महिना झाला खाऊन जाईल.
सोन्या सरकी मागे रे.
जरा मला
त्याला पोत्यात घातल्यावर ताव आला या.
नाही नाही
काय
नाही अहो
आलाय.
सांगतय.
आलंय आलाय म्हणून रोज रोज असं करतोय.
हा धामण होता, खूप मोठा धामण आहे बिग साईजचा. आणि हा साप काय विषारी नाही. इथं बरीचशी म्हणजे अडखळ आहे किंवा शेत भरपूर आहे. इथं असा हा मोठा साप पाहिजे, पण यांना म्हणजे त्यांना वाटतं की नाग आहे तो, पण हा नाग नाही, मोठा धामण आहे. त्यांना सोडतो बोललं तर नको बोलतात, ते घेऊन जाऊन इथून लांब सोडा. परंतु असा साप म्हणजे एवढ्या अडचणीच्या ठिकाणी पाहिजे, कारण तो उंदीर वगैरे खातो ना, नाग सापाची पिल्ली वगैरे येत नाही, त्याच्यामुळे साप पाहिजे हा.
आणि कोणता जरी साप रानात वगैरे दिसला तर तो जाऊ दे, कोणी पण नका बोलू. मानवी वस्तीच्या शेजारी किंवा घरामध्ये आला तर पकडणं ठीक आहे. त्याच्यामुळं आणि इथं घर वगैरे आहे आणि समोरच इथं शेत आहे, खोल आहे, तिथं जाऊन म्हणजे बेडूक खाऊन बसलेला, पूर्ण आतमध्ये अडचणीत गेलेला, परंतु तरी पण पकडला हा. आणि विषारी नाही हा. मानवी वस्तीत आला तरी मारू नका, जवळच्या सर्पमित्राला बोलवा. आणि कोणाला जरी धामण साप चावला बिनविषारी तर फक्त एक टीटीचं इंजेक्शन घ्यायचं, बाकी काही होत नाही. आणि नांगोळे ते धनाजी हुबाले, इथं आतमध्ये पण एक नाग मोठा पकडलेला, दोन वर्ष झाले असतील. त्यांनी दोन तीन साप वाचवले, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.